नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण पुढे पाहत आहोत की नंदिनीला आता शुद्ध आलेली असते. घरातील सर्वजण तिच्या अवतीभोवतीच असतात. जेव्हा म्हणतो की आता ते दीपकचं काय करायचं आहे ना ते माझं मी करतो, पोलिसांनी हे बाकी सिस्टम मला गरज नाही, दीपकचं जे काही करायचं आहे ते मीच करणार आहे असं म्हणून जेव्हा आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नका असं सगळ्या घरातील सगळ्यांना म्हणतो. दीपक डोळ्यामध्ये दीपकविषयीचा राग अगदी स्पष्टपणे आपल्याला दिसत असतो. तेव्हा मानिनी त्याच्यावर ओरडते आणि म्हणते, जेव्हा बरा आहेस ना रे तू, आता काही कायदा हातात घेणार आहेस का तू? जीवाला प्रश्न विचारतो. जेव्हा म्हणतो कायदा हातात घ्यायचाच नाही आहे. त्या दीपकने नंदिनीला किडनॅप करण्यापासून सुरुवात केली आणि आज तिचा जीव घेण्याचा प्रयत्नसुद्धा केला. उद्या त्याने अजून पुढची पायरी गाठली तर मग काय करायचं? तेव्हा नंदिनी म्हणते की पुढची पायरी त्याने अगोदरच गाठली होती. आता जेव्हा मग नंदिनीला सत्य सांगू लागते. ते म्हणते, नंदिनी म्हणते की तो रिक्षावाला आपल्या घरात घुसून काव्यावरती हल्ला करणारा तो दीपकच होता. हे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. सर्वजण धक्क्याने काव्याकडे पाहतात. मानिनीला खूप राग येतो. मानिनी, वसू सर्व घाबरलेले असतात. काव्यावर सुद्धा त्याने हल्ला केला, परंतु कधी? आता मिथुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. सर्वजण काव्याकडे पाहतात तर जीवाला समजतं त्या दिवशी दीपकसुद्धा तेथेच होता. ज्याने काव्यावरती हल्ला केला हा दीपकच होता. काव्याला मारण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहत राहतात. वसूसुद्धा खूप घाबरलेली असते. मानिनी आता घाबरून विचारते, म्हणजे आपल्या घरात घुसून काव्यावरती हल्ला झाला हे कोणाला माहिती नाही आहे काय वसुताई, माहिती आहे का तुम्हाला? मिथून माहिती आहे का? सगळेजण म्हणतात आम्हाला माहिती नाही आहे, याबद्दल काहीच कल्पना नव्हती. मानिनी आता मिथूनला विचारते, काय हो भाऊजी तुम्हाला माहिती होतं का? मिथून म्हणतो नाही, मला माहीत नव्हतं. त्यानंतर सर्वांना विचारते, वसू तुला माहीत होतं का? वसूसुद्धा ओरडते, काय गं काव्या, का नाही सांगितलंस आम्हाला? काव्या खूप घाबरते आणि जीवाकडे पाहते आणि पार्थसुद्धा एकमेकांकडे पाहत असतात, कारण त्या दिवशी आपण पोलीस कंप्लेंट करूयात असं पार्थ म्हणालेला असतो, परंतु काव्याने हे प्रकरण घरच्यांपर्यंत पोहोचेल म्हणून ती म्हणालेली असते मला आता घरीच बसावं लागेल, नको नको प्लीज खरंच नको असं काव्या त्याला म्हणालेली असते. आणि त्यामुळे मानिनीला माहिती नसते की काव्यामध्ये पोलीस कंप्लेंट केलेली नाही आहे. हे पार्थने काव्यासाठी ऐकलेलं असतं. तो जेव्हा म्हणतो की हो हो मी बसतो नंदिनीजवळ. आता काव्याचा हात पकडूनच मानिनी तेथून तिला घेऊन जाते. तर काव्याला खूप भीती वाटत असते, कारण ती सारखी नंदिनीकडे पाहते, कारण तिला माहिती असतं आता घरातील सर्वजण मला प्रश्न विचारणार. नंतर जीवा नंदिनीकडे पाहत राहतो, बाकी सर्वजण खाली गेलेले असतात. जीवाने नंदिनीचे खूप आभार मानलेले असतात. तो म्हणतो, नंदिनी म्हणते thank you जीवा, तुम्ही आलात म्हणून माझा जीव वाचला. जीवा म्हणतो हे बघ आभार वगैरे काही मानू नको, तू फक्त आराम कर, तुला बरं वाटावं म्हणून तुझ्या आवडीची गाणी वगैरे लावून देऊ का? नंदिनी म्हणते नाही नको नको, मी झोपते जरा, औषधांमुळे मला झोप येते. जेव्हा म्हणतो ठीक आहे पडून राहा, हसूनच राहा, फुकटचा टाइमपास तरी वाचेल ना, बघ बघ तुझं, असं म्हणून ते हसत असतात. नंदिनीला काही वेळानंतर थोडा वेळ लागतो आणि दीपकच्या ह्या वागण्यामुळे जीवाला राग आलेला असतो.
तो रागातच दुसरीकडे पाहतो, कारण दीपकला आता अद्दल घडवायची हे त्याच्या मनामध्ये असतात. इकडे मानिनी काव्याला हॉलमध्ये घेऊन येते आणि रागात विचारते, बोल कधी झाला तुझ्यावरती हल्ला? पार्थकडे पाहते आणि मानिनी विचारते, शांत बसू नको, मला सांग तुझ्यावरती कधी हल्ला झाला? काव्याने मात्र खाली मान घातलेली असते. मानिनी म्हणते, माझ्याकडे बघ, बोल. आता रडकुंडीला आलेली असते काव्या खूपच, तिला काहीच कळत नाही नक्की काय उत्तर द्यायचं, कारण जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा पार्थ कंप्लीट करायला निघालेला असतो.